नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच कंपन्यांचे शेअर सांगणार आहे ज्या सरकारी कंपन्यांमध्ये येत्या बजेटमध्ये त्या पर्टिक्युलर क्षेत्राबद्दल जर का अनाउन्समेंट झाली तर एक पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. तर पहिली कंपनी या ठिकाणी मी निवडली आहे ती आहे ई रेडाची. जर का आपण ई रेडाचं चार्ट जर का आपण नीट पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की हा पर्टिक्युलर काउंटर मागील सात ते आठ महिन्यामध्ये कंटिन्युअसली बुलिश मोमेंटम देतोय. हा जवळपास पन्नास रुपयाला लिस्ट झालेला होता आणि सध्या हा दोनशे अठ्ठावीस रुपयाला चाललेला आहे. म्हणजे लिस्टिंग नंतर सात ते आठ महिन्यामध्ये हा पाच पट ऑलरेडी झालेला आहे. तर या पर्टिक्युलर काउंटरकडे लक्ष ठेवायचं, जेव्हा एनर्जी सेक्टरच्या संदर्भात कुठली बजेटमध्ये जर का घोषणा झाली तर ई रेडासारख्या स्टॉकमध्ये त्याचा एक पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. परंतु टेक्निकली जर का आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर आपल्याला लगेच या ठिकाणी कुठली एंट्री मिळत नाहीये. आपल्याला एंट्री तेव्हाच मिळेल जेव्हा आपल्याला डेली चार्टवरती एक अफलॅग फॉर्मेशन वगैरे या ठिकाणी दिसेल आणि त्या अफलॅग फॉर्मेशनच्या ब्रेकआउटला आपण या ठिकाणी एंट्री घेऊ शकतो. तर हा पहिला शेअर आहे ई रेडा, त्याकडे आपण लक्ष ठेवूया. दुसरा शेअर आहे हुडको. जर का आपण हुडको बघितलं तर हा हुडको हाऊसिंग च्या निगडीत येतो, म्हणजे जे स्मॉल बजेट होम्स जे डेव्हलप केले जातात ते हुडकोच्या माध्यमातून केले जातात. तर जर का गव्हर्नमेंटने येत्या बजेटमध्ये या क्षेत्राच्या संदर्भामध्ये म्हणजे बजेट होमच्या संदर्भामध्ये कुठली जर का घोषणा केली तर हुडको या शेअरवरती त्याचा नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. तर हुडकोच्या आपण शेअरकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. जर का हुडको काउंटरमध्ये आपल्याला अफलॅग फॉर्मेशन वगैरे दिसलं, ते देखील डेली चार्टवरती वगैरे, तर त्या पर्टिक्युलर ब्रेकआउटला आपण या ठिकाणी गुंतवणूक करू शकतो. त्याच्यानंतर आहे भेल. आता भेल म्हणजे हा इन्फ्रास्ट्रक्चरच्या निगडीत काउंटर आहे. जर का इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये काही घोषणा झाल्या, पॉझिटिव्ह घोषणा झाल्या, काही स्कीम्स गव्हर्नमेंट या ठिकाणी इंट्रोड्यूस केला तर या ठिकाणी आपल्याला भेल सारख्या शेअरमध्ये देखील आपल्याला एक अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकतो. साधारणपणे तीनशे वीस ते तीनशे बावीस रुपयाच्या आसपास इमिजिएटली या ठिकाणी भेलला एक ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. कारण की ओव्हरऑल जर का आपण हा भेलचा जर का चार्ट बघितला तर आपल्या असं लक्षात येईल की दोन हजार सात मध्ये भेलनी लाईफ टाईम हाय केला होता आणि तो जवळपास चारशे रुपयाच्या आसपास होता आणि त्याच्यानंतर तो पुन्हा त्या लाईफ टाईम हायकडे कधीच गेलेला नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक पॉसिबिलिटी अशी निर्माण झाली आहे की भेल हा त्याचा लाईफ टाईम हाय तोडेल. तर शॉर्ट टर्मसाठी भेलमध्ये आपण या ठिकाणी इमिजिएटली तीनशे वीस रुपयाच्या ब्रेकआउटला बाईंग करू शकतो आणि पहिलं आपले जे टार्गेट आपण कन्सिडर करू शकतो साधारणपणे तीनशे नव्वद ते चारशे रुपयाच्या आसपास कन्सिडर करू शकतो. त्याच्यानंतर देखील आपल्याला या ठिकाणी बुलिश मोमेंटम देखील पाहायला मिळू शकतो. एक छान पॅटर्न या ठिकाणी भेलमध्ये मला दिसतोय. त्याच्यानंतर कंपनी आहे S B I. State Bank of India ही बँकिंगच्या क्षेत्रामध्ये येते. जर का बँकिंगच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटने कुठल्या जर का काही घोषणा, काही अनुदानाच्या घोषणा किंवा काही पर्टिक्युलर मोठ्या बिग अनाउन्समेंट जर का केल्या तर एसबीआय सारख्या काउंटरमध्ये देखील आपल्याला बुलिश मोमेंटम येताना दिसू शकतो. पर्टिक्युलर सध्या जर का एसबीआयचा जर का चार्ट बघितला तर या ठिकाणी कुठलेही या ठिकाणी इंटरेस्टिंग असं चार्ट स्ट्रक्चर नाहीये, परंतु एसबीआय मध्ये तुम्ही एसआयपी देखील करू शकता. दर महिन्यात तुम्ही एक एक अमाऊंट तुम्ही ठरवू शकता, दोन हजार, पाच हजार, जे काही तुम्हाला शक्य आहे तेवढी रक्कम तुम्ही या ठिकाणी एसबीआय सारख्या शेअरमध्ये एसआयपीच्या माध्यमातून गुंतवू शकता.
त्याच्यानंतरची जी कंपनी आहे ती देखील सरकारी कंपनी, ती आहे पंजाब नॅशनल बँक. जर का या पर्टिक्युलर काउंटर जर का आपण चार्ट बघितला ऑल टाइमचा, तर आपल्या असं लक्षात येईल की पंजाब नॅशनल बँकेने दोन हजार दहा साली एक लाईफ टाईम हाय केलेला होता. साधारणपणे दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद रुपयाच्या आसपास हा लाईफ टाईम हाय होता. त्याच्यानंतर हा कंटिन्युअसली डाऊन ट्रेंडमध्ये राहिलेला आहे आणि आता अलीकडच्या काळामध्ये जवळपास मागच्या एक ते दीड वर्षामध्ये हा एक बुलिश पॅटर्न सध्या दाखवतो, एक हायर हाय आणि हायर लोचं स्ट्रक्चर पंजाब नॅशनल बँक दाखवतोय. तर या ठिकाणी जो इमिजिएटली जो ब्रेकआउट येईल, हॉरिझॉन्टल ब्रेकआउट, तो साधारणपणे एकशे पंचेचाळीस रुपयाच्या आसपास येईल. तर एकशे पंचेचाळीस रुपयाच्या आसपास हा जर का ब्रेकआउट आला तर आपण या ठिकाणी गुंतवणूक करू शकतो. शॉर्ट टर्मचं टार्गेट आपलं असणार आहे एकशे ऐंशी रुपयाचं. त्यानंतर दोनशे पन्नास आणि तीनशे रुपयापर्यंत देखील आपल्याला पंजाब नॅशनल बँकेमध्ये एक अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकते. तर या पाच कंपनी कंपन्यांच्या शेअर्सवरती लक्ष ठेवावं. जेव्हा जेव्हा तुम्हाला चांगले पॅटर्न्स दिसतील तेव्हा तुम्हाला तुम्ही या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओमधनं मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केलेला असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही प्रायव्हेट कंपनी आणि सरकारी कंपनीचे शेअर्स बघूया की ज्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीने परिणाम होऊ शकतो आणि त्याचे काय काय नेमके चार्ट स्ट्रक्चर सध्या दिसत आहेत. धन्यवाद.